काय ग, असं का तोंड पडले तुझं?
काय नाही आहो, संगीची लय आठवण यायला लागली. आपली परिस्थिती गरीब आहे म्हणून तिला माझ्या आईकडे ठेवली, पण आता पोरीशिवाय जीव लागणं झालाय माझा. मी काय म्हणते, आपण एक भाकरी कमी खाऊ, पण आपले लेकरू आपल्या घरला घेऊन येऊ.
मग
आता शाळा बी चालू होणार आहे त्या, मग संगीला इकडे शाळेला घालू. घेऊन या तसा काय आईकडे जाऊन.
मंगळवारी सुट्टी आहे मला, जाऊन घेऊन येतो तिला. आता लई नका विचार करूस, जा जरा चहा ठेव जा.
राम राम पाहुणं. अय पाहुणा आले तर पाणी आण. बसा बसा. यात्रा आलं ना त्याला.
ते संगीला न्यायला आलतो.
होय.
वंदी बोलली असेल की तुम्हाला?
होय होय बोल.
पा पाणी घ्या.
संगे कापड भर, जायचं आपल्याला घरला.
आप्पा, आई नाही आली संग?
नाही मुला, आवरतो पटशिने.
आजे, मी चालले माझ्या घरला. आजे, तू बी चल की ग माझ्या संग.
नाही ग मला, मी कुठली येते, मागलं कोण बघायचं.
मामे, आप्पा न्यायला आल्या ती मला, मी चालले आज.
मामीला सोडून जाणार होय तू?
मामे, मला तुझी लय आठवण येईल बघ.
अगं संगे, आई बाबा संग राहायला मिळते, चांगलंच आहे की ग. आणि मी येत जाईन भेटायला, त्यात काय एवढं.
मला सगळं घेतलेच का? फरक राहिलाय की घाल्यात?
आत्ती, चटणी आणि लोणचं घातले बघा.
बघ, राहू दे आता.
अगं बाई, आंबा विसरलंच की.
एवढं एवढं असल्यापासून होतं संगी, आता करमल का ग आम्हाला?
चला पाहुणं, येऊ का? चल संगे. संगे, अगं तुझ्या पायात काय नाही नवं? आईने सांगितलं होतं मला, येतानाच नवं शिरपर घेऊन आलोय बघ. खाल. चला.
संख्या नीट जा ग मुला, येळवर जेवत जा, नुकसान होत नाही ग मुलाला.
होय होय.